जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव. आज पुणे APMCमध्ये कांद्या गाड्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजीचे जुन्या कांद्याची 45 गाडी कांदा आवक आली होती, तर नवीन कांद्याची 30 गाडी कांदा आवक होती. बाजारभाव पाहूयात काय होते पुणे APMC गुलटेकडीमध्ये. जुन्या कांद्याला फुलगोळे कांदे 440 ते 450 रुपये या भावाने विकले गेले, तर मोक्कल साईज 430 ते 440 रुपये, मीडियम साईज 420 ते 430 रुपये, गोल्टा गोल्टी 370 ते 410 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 300 रुपये, कमी पत्ती डागी चॉकलेटी कांदे 390 ते 410 रुपये. तर नवीन कांद्यांना बाजारभाव 200 ते 350 रुपयापर्यंत नवीन कांद्याला बाजारभाव होते. तर बटाट्याचे बाजारभाव 260 ते 300 रुपयापर्यंत बटाट्याला पुणे APMC Gultekdi market यार्डमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.